सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं जय भारत माता सेवा समितीच्या वती, नवी दिल्लीच्या वतीनं, शाखा नांदेडच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आज आपल्याला या ठिकाणी विविध उपक्रम जे जय भारत माता सेवा समितीच्या वतीनं राबवले जातात देशभर, त्या संदर्भात एक संवाद साधण्यासाठी आपल्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये येत्या पंधरा फेब्रुवारीला संत सेवालाल महाराज यांची जयंती व एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज, संस्थापक अध्यक्ष जय भारत माता सेवा समिती यांच्या दिव्य सान्निध्यामध्ये सानिध्यामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व मान्यवर व्यक्तींना या ठिकाणी आमंत्रित केले आहे. त्यामध्ये सर्व खासदार, आमदार, जिल्ह्यातील सर्व प्रशासनातील अधिकारी, सर्व पत्रकार बंधू, पोलीस कर्मचारी, आजी माजी सर्व लोकप्रतिनिधी, शेतकरी बंधू या सर्वांना या ठिकाणी सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि ही जयंती उत्सव साजरा करण्याचा एकच उद्देश की आजकाल देशामध्ये सर्वजण आपापल्या जाती धर्मामध्ये विखुरल्या गेलेले आहेत, म्हणून या समितीच्या मार्फत राष्ट्रीय एकात्मतेचं कार्य केले जाते, पर्यावरण शिकवले जाते, देशभक्ती वाढवण्यासाठी कार्य केले जाते. विविध सामाजिक देशभक्तीचे उपक्रम या समितीमार्फत राबवत असल्यामुळे त्यानिमित्तच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि थोर संतांचे विचार त्यांचे क्रांतिकारक समाजामध्ये लोकांपर्यंत पोहोचावे, लोकांना त्यांचा इतिहास माहीत व्हावा आणि त्याच्यातून त्यांना प्रेरणा मिळावी आणि देशभक्ती वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने या त्यांचा गौरव सन्मान करण्याचे कार्य या समितीमार्फत केले जाते. तर देशाचं जे संविधान आहे ते संविधान महत्त्वाचं आहे. ते संविधान आपल्या डोक्यात न ठेवता, मस्तकात न ठेवता, पुस्तकात न ठेवता ते मस्तकात आणून कायम सर्व लोकांच्या हितासाठी जर वापरलं तर ते लोकहिताचे आणि त्याच्यामुळे भारत देश आपला सुखी राहील.